नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रद्धा All-Rounder आई या आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करत आहे. सो मी सांगितल्याप्रमाणे पॉझिटिव्ह राहताना पॉझिटिव्ह राहिलंच पाहिजे. हसा, खेळा, मस्त मजेत राहा. सो आजचा आपला विषय आहे की भूतकाळात राहणे खरंच गरजेचे आहे का, आणि भूतकाळात घडलेल्या ज्या गोष्टी असतात त्या सतत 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 सतावत असतील तर त्यावर काय सोल्युशन निघू शकतं. सो ह्या सगळ्या गोष्टींवर आपण बोलणार आहोत आज. सो पहिली गोष्ट ही की आपल्या आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात एक bhutkal असतो आणि त्या भूतकाळात काय काय गोष्टी घडून गेलेल्या असतात. काही गोष्टी असू शकतात भूतकाळात, म्हणजे एखादं दुःख तुम्हाला झालेलं असतं किंवा भावनिकदृष्ट्या एखादा एखादी दुःखद घटना घडलेली असते किंवा एखादी कृती तुम्ही अशी केलेली असते जी स्वतःला तुम्ही माफ करू शकत नाही, अशी कृती तुमच्याकडनं घडलेली असते. अशा काही गोष्टी किंवा जिथे तुम्ही सतत सतत रिग्रेट करत राहताय, अरे यार हे केलं नसतं भूतकाळात, ते केलं नसतं तर यार आज गोष्टी वेगळ्या असत्या. तर अशा खूप साऱ्या भूतकाळातल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला सततच्या जीवनात आपल्याला त्रास देत असतात. आणि जेव्हा ज्या वेळेला एक घडी अशी येते की आपण आपल्याला आपण खूप जास्त इमोशनल होतो, आपण खूप जास्त इमोशनमध्ये येतो, त्यावेळेला आपण अचानक डोळे जरी बंद केले तरी आपल्याला त्या भूतकाळातल्या गोष्टी सतवत राहतात आणि आपल्या मनाला एक असा वेगळा त्रास व्हायला लागतो आणि सतत ते विचार आपल्याला येत राहतात जे काही निगेटिव्ह असतात. तरी आपल्याला काय येतात, तर मेंदूचा काही भाग असा असतो की ज्या तुमच्या या सगळ्या घटना घडलेल्या असतात, भावनिक जोडलेल्या, ज्या तुमच्या भावनांशी जोडलेल्या असतात, त्या काही घटना ज्या खूप तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असतात, म्हणजे तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत असतात, कारण तो आपण एका पद्धतीने माणूस आहोत आणि आपल्याला भावना असतात आणि आपण इमोशनल असतो कुठेतरी जाऊन. तर मेंदूतला एक भाग असा असतो की त्या भावनांना कॅप्चर करत असतो. मेनली त्या भावनांना ज्या तुम्हाला खूप त्रास देऊन गेल्यात किंवा जिथे तुम्हाला सगळ्यात जास्त दुःख झालंय आणि जिथे तुम्ही खूप गोष्टी दुःखाच्या अनुभवलेल्या असतात, तर तुमचा मेंदूच्या मेंदूचा काही भाग असा असतो की ह्या सगळ्या गोष्टी साठवून ठेवतो आणि साठवत साठवत इतक्या साठवून ठेवतो आणि त्या तुम्ही तुम्हाला माहितीही नसतात आणि तुम्ही रिलीजही करत नाही. आणि ह्या गोष्टी तुम्हाला केव्हा आठवतात, जेव्हा तुम्ही सगळ्यात जास्त इमोशनल असता आणि जेव्हा तुम्ही खूप भावनांमध्ये अडकून बसलेला असता, तेव्हा त्या भा मेंदू तुमच्या त्या गोष्टी जाग्या करत असतो आणि त्या परत तुम्ही तुम्ही तुमच्या भूतकाळात जाता जे तुम्हाला आवडत नसतं आणि त्याच्यानंतर काय होतं, त्याच्यानंतर थेट परिणाम तुमच्या शरीरावर होत असतो. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय की कुठल्याही तुमच्या नकारात्मक गोष्टींचा सगळ्यात पहिला परिणाम तुमच्या शरीरावर होत असतो. तो शरीरावर हावी कधी होतो तुम्हाला कळतही नाही आणि मग तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्हाला जग जगायला सुद्धा तुम्हाला डिफिकल्ट होतं, कारण एवढं ते शरीराने सहन केलेलं असतं आणि तुम्ही त्या गोष्टी डिस्ट्रॉय करू शकत नाही पूर्णपणे. असं तुम्हाला आतून खूप तुम्ही पूर्ण एंगेज होऊन जाता त्या भावनांशी आणि हळूहळू ते तुम्हाला मारायला सुरुवात करतं. हो, तुम्हाला तुमचं शरीर मारायला सुरुवात करतं. तर ह्या भावनांशी तुम्ही कसे मोकळे होऊ शकता? डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट तुम्ही कुठल्याही अशा भूतकाळाशी किंवा भावनांशी तुम्ही डिटॅच होऊ शकत नाही, कारण ते कुठेतरी तुम्ही जुडलेले असता त्या गोष्टींशी. तर आपल्याला डिटॅच करायच्या नाही आहेत त्या गोष्टी किंवा तुम्हाला त्या गोष्टींचा तुमच्या शरीरावर ज्या जो ज्या गोष्टींचा अफेक्ट होतो त्या भावनांना तुम्हाला मोकळं करायचंय, तुमच्या मेंदूला मोकळं करायचंय. जो तुमचा मे मेंदू कचाकच कचाकच कचऱ्यासारखा भरलेला आहे या भावनांनी, त्यांना तुम्हाला मोकळं करायचंय. तुमच्या रिग्रेटला तुम्हाला मोकळं करायचंय, तुमच्या चुकांना तुम्हाला मेंदूपासून मोकळं करायचंय किंवा त्या व्यक्तींना मोकळं करायचंय ज्या व्यक्तींनी तुमच्या डोक्यावर आणि मनावर आघात केलेले आहेत, त्या गोष्टींना तुम्हाला मोकळं करायचंय. तर आपण जर सोल्युशन शोधलं तर ते आपल्याला सापडणार आहे आणि ह्या व्हिडिओत आपण नक्कीच त्या गोष्टींवर बोलणार आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी कळल्या आहेत की या भावना साठवून साठवून फक्त आणि फक्त तुम्हाला त्रास होणार आहे. तर ह्या भावनांना आपण कमी कसं करू शकतो यावर सगळ्यात जास्त लक्ष लक्ष द्यायचे आपल्याला, ना की आपल्याला ह्या गोष्टींवर लक्ष ठेवायचं आहे की अरे यार माझ्यासोबतच का असं घडलंय किंवा का घडलं होतं, मी असं केलं नसतं तर, मी वेगळं काहीतरी केलं असतं तर, अरे यार मी याच्याशी लग्न करून चुकले का, मी का लग्न केलं, मी ह्या संसारात का पडले, मी एकटी असते तर, किंवा अरे यार मी ह्याच्याशी नातेसंबंध का जोडले गेले माझे, माझ्याबद्दलच का असं घडतंय, ह्या गोष्टींचा विचार करणं सोडून द्या. ह्या गोष्टी फक्त आणि फक्त तुम्हाला विचार करायला भाग पडतात आणि त्यातून एक नेगेटिव्हिटी निर्माण होते, बाकी काही होत नाही. पण ह्याचं सोल्युशन शोधणं कुठेतरी गरजेचं असतं. बघा, प्रत्येकाच्या बाबतीत एक संसार सुरू झाला की प्रत्येकाच्या बाबतीत तड तडजोडी आल्या किंवा कुठल्या ना कुठले सगळेच सगळ्याच व्यक्ती सेम टू सेम नसतात. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या बाजू असतात, प्रत्येकाचे ते दृष्टिकोन वेगळे वेगळे असतात आणि त्या दृष्टिकोनातून आपण एकमेकांना हर्ट करत असतो किंवा आपण हर्ट झालेलो असतो. पण त्यासाठी आपण आपल्या मेंदूला आणि आपण आपल्या शरीराला का त्रास द्यायचा, का त्रास द्यायचा? तर आपल्याला ह्या गोष्टीतून मोकळं होण्यासाठी पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे तुमच्या मेंदूला ट्रेन करायचं आहे. तुमच्या मेंदूला सांगायचं आहे की आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, ठीक आहे, माझ्याकडनं चूक घडली आणि आता मी त्यातून सुधारणा करण्याचा प्रयत्न करतोय, इथून पुढे मी असं करणार नाही, माझ्याकडून ह्या चुका घडणार नाहीत, मी एकदम स्ट्रॉंग झालोय, मी आता यातून बाहेर निघतोय. हे सतत सतत तुमच्या मेंदूला ट्रेन करत तुम्हाला सतत सांग सा मी तुम्हाला ह्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण तेच सांगितलंय, तुम्हाला कुठल्याही गोष्टींची सोल्युशन पाहिजे तर ते तुम्हाला स्वतःला ट्रेन करायला लागणार आहे, स्वतःच्या मेंदूला ट्रेन करायला लागणार आहे. कारण तुमचा मेंदू फक्त तुमचा ऐकतो, बाकी कोणाचाही ऐकणार नाहीये. त्यामुळे मी जे काय सांगते ते कान नीट ठेवून ऐका, कारण आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्हाला जर यातून अडकून बसायचं नाहीये, मोकळं व्हायचंय, तर प्लीज ऐका या गोष्टी, स्किप करू नका कुठल्याही गोष्टी. सो तुम्हाला बाहेर पडायचंय ना तर तुम्हाला पहिले ट्रेन करणं गरजेचं आहे मेंदूला की हा मी सकारात्मक विचार करायला लागलोय, चल माझ्याकडनं चुका झाल्या ना, का झाल्या, ह्यात पॉझिटिव्ह गोष्ट काय होती, मी ह्या चुका का केल्या, मग मी ह्यातून कसा निघू शकतो आता बाहेर. कारण घडलेल्या गोष्टी त्या घ-, घडून गेल्यात, त्या परत वापस येणार नाहीये तुम चूक की तुम्ही त्या गोष्टींवर वर्क करू शकता. तर तुम्ही ह्या गोष्टी, ह्या चुका तुम्ही पुढे जाऊन करणार कशा नाही, ह्या गोष्टींवर काम करणं गरजेचं आहे. तुम्ही भूतकाळात काम करू नका, आता प्रेझेंटवर काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रेझेंटमध्ये हा विचार करा की मी ह्या गोष्टी कशा वर्कआउट करू शकतो पॉझिटिव्ह वेने. सो ह्यामुळे काय होईल, तुम्ही तुमच्या चुका माफ कराल, तुम्ही तुमच्या मेंदूला सांगाल की मी मला स्वतःला माफ केलंय आणि मी आता ह्यावर काम करायला सुरू, सुरू केलंय, आणि त्यामुळे तुम्ही स्वतःला माफ करणं पहिली गोष्ट गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आली की एखादी दुःखद घटना, ॲक्सिडेंट असू दे किंवा तुमच्या भूतकाळात एखादी गोष्ट घडली आहे जी तुम्हाला खूप त्रास देते जेन्युअनली, एखादी दुःखद घटना असू दे किंवा आई वडिलांचं निधन असू दे, आजी आजोबांचं निधन असू दे किंवा जी तुमच्या भावनांशी खूप जास्त जुडलेली आहे, जी तुम्हाला इमोशनल झाल्यावर सतत त्रास देत राहते, खूप दुःख झालेलं होतं तुम्हाला त्या गोष्टींपासून, तर त्या गोष्टीवर एकच गोष्ट करू शकता तुम्ही, मेडिटेशन. मेडिटेशन करताना कुठल्याही सिम्पल साऊंडमध्ये मेडिटेशन करा आणि डोळे बंद करून तुम्ही स्वतःच्या मेंदूला सांगा की हे बघ, ही गोष्ट आता घडलेली आहे आणि आता यातून मला बाहेर पडायचं आहे. आणि हळूहळू स्वतःला ती गोष्ट ॲक्सेप्ट करायला शिकवा की हा, ही आता घडून गेलेली आहे, आता तो व्यक्ती किंवा तो माणूस तुमच्या आयुष्यात परत येणार नाही आहे. पण त्याच्या चांगल्याही आठवणी आपल्या मनात घर करून बसल्यात, त्या चांगल्या आठवणी आठवा, ती दुःखद घटना विसरून जा, तो ॲक्सिडेंट विसरून जा किंवा त्या व्यक्ती त्या व्यक्तीचं मरण विसरून जा. त्या व्यक्तीने तुम्हाला काही चांगल्या गोष्टीसुद्धा दिलेल्या आहेत, तर त्या आठवण्याचा प्रयत्न करा, डोळे बंद करा आणि त्या गोष्टींचा सतत आठवत राहा की तुम्ही त्या व्यक्तींसोबत एक चांगली आठवणसुद्धा घालवलेली आहे. सो त्या गोष्टींना तुम्ही मेमराईज करा, बघा तुम्हाला किती छान वाटतं. आणि हळूहळू तुमच्या मेंदूपर्यंत ती गोष्ट पोचली ना की हां, मग त्या वेळेला तुम्हाला दुःखद घटना कमी आणि त्या सुखा सुखाच्या क्षण जे तुम्ही घडवलेले आहेत त्या व्यक्तींसोबत किंवा स्वतःसोबत ते आठवत राहतील आणि तुम्हाला एकदम रिलॅक्स फील होईल आणि तुमचा मेंदू हळूहळू त्या दुःखाच्या क्षणातून तुम्ही त्या मेंदूला मोकळे करताय. तर तेच गरजेचं आहे की तुम्ही तुमच्या मेंदूच्या त्या भागांमध्ये जे काही दुःख साठलेलं आहे ते मोकळं करायचं आहे. आता तिसरी गोष्ट ही, हे झालं तुमच्या भावना. तिसरी गोष्ट ही की तुमच्या आयुष्यात, स्पेशली मुलींच्या आयुष्यात सासूने काय केलं, नवऱ्याने काय केलं, नवऱ्यापासून कधी कधी आपल्याला दुःख होतं, त्रास होतो, कधी कधी आपल्याला काही गोष्टींनी आपलं मन हर्ट झालेलं असतं, आपल्याला एक समाधान भेटलेलं नसतं त्या नात्यातून, किंवा सासू सुनांच्या नात्यात सुद्धा वेगवेगळे तणाव निर्माण झालेले असतात. तर ह्या गोष्टींमध्ये काय होतं की समोरच्या व्यक्तीने तुमचा छळ केलेला असतो किंवा काही केलेलं असतं, तर तुम्हाला माफ करणं शिकायचं आहे. माफी करा. माफी करणं म्हणजे याचा अर्थ हा नाही की त्या व्यक्तीने तुम्हाला ज्या वेदना दिलेल्या आहेत, जो काही त्रास दिलेला आहे ते तुम्ही विसरून तुम्ही त्याला माफ करताय, असा अर्थ होत नाही. आणि मी तुम्हाला हे सांगणार सुद्धा नाही की समोरच्याने तुम्हाला भरपूर सारा त्रास दिलाय आणि तो विसरून जा. तुम्ही त्याला माफ करताय याचा अर्थ तुम्ही त्याच्या कृतीला माफ करताय असा होत नाही. त्यांच्या कृती तुम्ही माफ करून त्यांच्या कृतीला तुम्ही एक काय म्हणतात त्याला, तुम्ही त्यांच्या कृतीला ॲक्सेप्ट करत नाहीये. मी असं सांगत नाही त्यांची कृती योग्यच आहे आणि तुम्ही ॲक्सेप्ट करा, ते करत नाहीये. तर मेंदू तुमचा जड झालाय त्या वेदनांमुळे, त्या वेदनांमुळे तुमच्या तुमच्या मेंदूला खूप त्रास होतोय आणि त्या त्रासातून तुम्हाला मुक्ती पाहिजे. त्या त्रासातून तुम्ही तुम्हा तुम्हाला मुक्त करताय. एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्ही त्या माणसांच्या कृतीला तुम्ही ऑल the best करत नाही, हा चल चल माफ किया असं करत नाहीये, त्याला माफ करताय कारण तुम्हाला तुमच्या मेंदूला रिलॅक्स करायचंय. तुमच्या मेंदूला तुम्हाला सुटकारा पाहिजे ना असल्या गोष्टींपासून. चल माफ केलं, मेंदूला सांगायचं चल माफ केलं मी या व्यक्तीला, मला नाही लक्षात ठेवायच्या या मेमरीज, ह्या गो गोष्टी मला खूप जास्त वेदना देतात, मला नाही लक्षात ठेवायचं या गोष्टी. असं स्वतःच्या मेंदूला सांगा की मी खुश आहे, मी माफ केलंय त्या लोकांना ज्यांनी कोणी मला वेदना दिल्यात, ज्यांनी कोणी मला त्रास दिले आयुष्यात, मी त्यांना माफ केलंय, तूही त्यांना माफ कर. मेडिटेशन करताना ह्या गोष्टी आठवा, त्यांच्याबद्दल चांगले चांगले क्षण आठवा मुद्दामून, त्यांनी तुम्हाला जे काही चांगले क्षण दिलेत ते आठवा, म्हणजे मेंदूलाही कळेल की हा ह्याच्यासोबत एक चांगला क्षण सुद्धा होता आणि मी आता विसरून गेलोय, असं सांगा मेंदूला. प्रेझेंट टेन्समध्ये बोला प्रत्येक गोष्टी की हा मी त्या व्यक्तीला व्यक्तीच्या त्रासाला आता विसरून गेलोय, मला आता काही लक्षात नाही ठेवायचं, मी आता स्ट्रॉंग स्ट्रॉंग झालोय, सॉरी मी आता स्ट्रॉंग झालोय आणि मला आता काही आठवायचं नाहीये, मी एकदम पॉझिटिव्ह वेने विचार करतोय. बघा त्या वेळेला तुम्ही तुमचा मेंदू आणि जे काय निगेटिव्ह विचार आहेत सगळे निघून जाऊन तुमचा मेंदू एकदम हलका झालाय, खूप हलका झाल्यासारखं फील होईल तुम्हाला. कारण तुम्ही नुसतं माफ नाही केलंय तर तुमच्या मेंदूमधला त्या भागातला तुम्ही निगेटिव्ह भाग डिलीट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला खूप रिलॅक्स वाटतंय आता. अशा प्रकारे तुम्ही काय करताय, तुम्ही मेंदूला ट्रेन करताय आणि तुमच्या तुमच्यामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्याला तुम्ही परत वापस आणताय. आणि अशा प्रकारे आपण या सगळ्या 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 गोष्टींना आपण टॅकल करू शकतो. हे सगळं तुमच्याच हातात आहे, तुम्हालाच करायचं आहे, तुम्हालाच तुमच्या मेंदूला ट्रेन करायचं आहे, तुम्हालाच स्वतःला समजवायचं आहे की बस आता मी पॉझिटिव्ह झालेलो आहे आहे. ह्या सगळ्या भावना, दुःखद भावना, दुःख आणि सगळ्या गोष्टी ज्या वेळेला तुम्ही रिलॅक्स कराल त्यावेळेला शरीरातले प्रॉब्लेमसुद्धा जातील, तुमच्या मेंदूतले प्रॉब्लेम जातील आणि तुम्ही एकदम ठणठणीत फील कराल स्वतः. आणि बघा मग तुमच्या तुम ह्या काही दिवसांनंतर तुमचा ब्लड शुगर सगळं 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 काही नॉर्मल झालेलं असेल, कारण ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सच तुम्हाला शरीरात प्रॉब्लेम्स देऊन जात आहेत. आणि तुम्हाला खरं सांगू का, माझ्या आयुष्यात सुद्धा अशा गोष्टी घडलेल्या आहेत. मला सुद्धा काही व्यक्तींनी त्रास दिलेला आहे, मला सुद्धा काही घटनांनी त्रास दिलेला आहे. तर ह्या गोष्टी जेव्हा मी माझ्या अनुभवातून बोलते, मी काही डॉक्टर नाही आहे, मी कोणी कोणी सायंटिस्ट नाही आहे, पण मी माझ्या अनुभवातून मी स्वतःला जे काही फील करत आहे ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. कारण मलाही असं वाटतं की मी जशी मोकळी होते स्वतः, तसं तुम्हालाही मोकळं होणं गरजेचं आहे. त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. डेफिनेटली या गोष्टी वर्कआउट होत आहेत माझ्याबद्दल आणि त्या तुम्हीही वर्क करून बघा. मेंदूलाही रिलॅक्स होतं, स्वतःलाही रिलॅक्स होतं आणि दुसऱ्या तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही पॉझिटिव्ह रिझल्ट बघाल आणि पॉ पॉझिटिव्हली तुम्ही स्वतःची कामं करायला तयार व्हाल. त्यानंतर तिसरी गोष्ट अशी की एखादी गोष्ट जी तुमच्या आयुष्यात अपूर्ण राहिलेली आहे ती तुम्हाला सतत सतत त्रास देत असते. की एखादी इच्छा असते तुमची जी पूर्ण झालेली नसते, किंवा एखादी गोष्ट तुम्हाला हवी असते ती मिळालेली नसते, किंवा कुठल्याही गोष्टी असू दे, तर त्याही गोष्टींचे विचार जे असतात ना ते तुमच्या मेंदूत कुठेतरी साठवून राहिलेले असतात. आणि जेव्हा तुम्ही इमोशनल होता तेव्हा ती गोष्ट तुम्हाला आठवायला लागते आणि ती गोष्ट तुम्हाला त्रास द्यायला सुरू करते. तर तुम्ही त्यावेळेला मनाला काय बोलायचं आहे की हे बघ, स्वीकार करायला शिक, जे काही नाही मिळालंय ते तुला आता नाही मिळणार आहे, हे स्वीकार करायला शिका. कुठल्याही गोष्ट स्वीकार करायला शिका. हां, डेफिनेटली तुम्हाला जर फ्युचरमध्ये तुम्हाला ती गोष्ट मिळणार असेल तर तुम्ही मेंदूला हे सांगायचंय, मिळाली आहे, मिळाली आहे, मला ती गोष्ट मिळाली आहे, मिळाली आहे, मिळणार आहे नाही, मिळाली आहे, त्यावेळेला ते डेफिनेटली ती तुमच्याकडे येणार. कारण तुमचं युनिवर्स आणि तुमचा तुम्ही ज्या कोणी ईश्वराला मानता तो तुम्हाला तथास्तु म्हणून त्या गोष्टी तुम्हाला देणार आहे. तुमचा एक युनिवर्स असतो, तुमच्याकडे एक शक्ती असते, ती गोष्ट तुम्हाला देणार आहे. फक्त तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करण्याची गरज आहे, तुम्हाला स्वतःला सांगण्याची गरज आहे की ही गोष्ट मला मिळाली आहे, मिळणार आहे, मिळणार कधी हे नाही बोलायचं आहे, मिळाली आहे आणि मी समाधानी आहे, मी आनंदी आहे. आणि त्याबद्दल तुम्हाला तुमच्या युनिवर्सकडे आणि तुमच्या देवाकडे एक ग्रॅटिट्यूड ठेवायचं आहे. Thank you so much, मला ही सगळी गोष्ट मिळाली आहेत, ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या आहेत मला आणि मी खूप आनंदी आणि मी खूप खूप समाधानी आहे. ज्या वेळेला तुम्ही ग्रॅटिट्यूड करता देवासमोर किंवा तुमच्या स्वतःच्या युनिवर्स सोबत, तीच गोष्ट तुम्हाला ती गोष्ट देऊन जाते जी तुम्हाला हवी आहे. पण मी कुठल्या गोष्टीबद्दल बोलते, जी गोष्ट होऊ शकत नाही तुमच्या आयुष्यात, जी गोष्ट तुम्ही कधी घडवून आणू शकत नाही आणि ती तुमची कुठली तरी इच्छा राहिलेली असेल, त्या इच्छेतून तुम्ही तुम्हाला मोकळं करा. त्यामुळे मेंदूला डोळे बंद करून समजावा की आता ही गोष्ट तुम्ही तुला नाही मिळणार आहे, ती तुला स्वीकारावी लागेल, ती गोष्ट तुला तुझ्या आयुष्यात परत येणार नाही आहे. ती गोष्ट तुम्ही स्वीकारा. आणि ती गोष्ट तुम्ही स्वीकारताना मनातून, मेंदूतून, विचारातून ती गोष्ट तुम्ही स्वीकारताना की नाही होणार आहे, ती गोष्ट मेंदू आपोआप स्वीकारायला चालू करते आणि एक मनातून ती गोष्ट निघून जाते. आणि काही दिवसात तुम्हाला कळणारही नाही की हा माझ्यासोबत असं झालेलं आहे, माझी ही इच्छा अपूर्ण राहिलेली होती, असं काही होणार नाही. काही दिवसात तुम्हाला आपोआप फील होईल की हा मी आता खूप समाधानी आहे, माझ्याकडे आता त्याच्याही पेक्षा खूप तुम्हाला गोष्टी मिळालेल्या आहेत, खूप गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत, ह्या गोष्टी तुम्हाला हळूहळू जाणवायला लागतील. त्यामुळे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ही गोष्ट वामनराव पै यांनी सांगितलेली आहे, त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तूच घडवणार आहेस तुला, तूच पॉझिटिव्ह विचार करणार आहेस, तूच कृती घडवून आणणार आहेस पॉझिटिव्हली. त्यामुळे तुलाच विचार करणं गरजेचं आहे, तुझ्या मेंदूला ट्रेन करणं गरजेचं आहे. सो मी एवढंच सांगेन की ह्या सगळ्याचं सोल्युशन तूच आहेस आणि ह्या भूतकाळाला डेफिनेटली तुम्ही रिझॉल्व करू शकता. हंड्रेड पर्सेंट नाही म्हणणार मी, पण हंड्रेड पर्सेंट जर पन्नास साठ पर्सेंट जरी दुःख तुम्ही मेंदूतून घालवू शकाल तर ती खूप मोठी गोष्ट आहे. एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करण्यासाठी स्वतःमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ज्या वेळेला येते तेव्हा आपल्याला खूप पॉझिटिव्ह फील होतं आणि आपल्याला ताजंतवानं वाटतं आणि तेच आयुष्यात गरजेचं आहे जास्त जगण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी. आणि मी हेच सांगेन, पॉझिटिव्ह विचार करत राहा. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही दिवसात तुम्हाला जर खरंच मी काही सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे फरक जाणवला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि डेफिनेटली तुमच्या आयुष्यातील काही गोष्टी असेल, काही तुम्हाला प्रॉब्लेम्स असेल, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये करा कमेंट करून सांगा. मी त्यावर व्हिडिओ नक्की बनवेल आणि मलाही ऐकायला नक्कीच आवडेल आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला नक्की आवडेल. आणि मी अशीच मोटिवे मोटिवेट तुम्हाला करत राहील, motivation देत राहील. फक्त तुम्ही सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, हेच मला हवं आहे. आणि आनंदी राहा. माझ्या व्हिडिओजमध्ये एक कॉमेडी व्हिडिओसुद्धा मी बनवते, मला खूप आवडतं ॲक्टिंग करायला. सो तुम्हाला कंटाळा येईल, तुम्ही असं दुःख वगैरे फील कराल तेव्हा जा तिकडे जाऊन तुम्ही शॉर्ट्स बघू शकता. खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहेत, अगदीच अगदी चांगलं फील करण्यासाठी म्हणते मी. सो ह्या गोष्टी होतच राहतील, मोटिवेट मी करत राहीन. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, सो नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि चला, टाटा, बाय बाय, पॉझिटिव्ह राहा. Thank you so much. Shri Swami Samarth.